बरं झालं तुम्ही आलात. तुमचीच वाट पाहत होते.
का गं, काय झालंय?
काही नाही हो, नमनच्या स्कूलमधून ना तिच्या टीचरचा फोन आला होता. त्या म्हणत होते की नमनने निबंध खूपच छान लिहिलाय, पण त्याची थोडी काळजी घ्या.
काळजी?
हो ना, मला कळलं नाही. अहो, मी त्यांना ना तुमचा मेल ID दिला होता. तुम्हाला काही मेल आला होता का?
नाही, मी नाही चेक केलं.
जरा मला लॅपटॉप द्या ना. मी बघते. कुणास ठाऊक कुठे गेलंय. नमनच्या निबंधाची कॉपी पाठवली. तर नमनची इच्छा अशी आहे, म्हणजे सर्वात मोठी इच्छा आहे की देवानं मला मोबाईल बनवावं.
मोबाईल?
बर, जर मी मोबाईल बनलो तर घरात माझी एक खास जागा असेल आणि सगळेजण माझ्या आजूबाजूला असतील. मी मम्मीच्या कुशीत असेन आणि पप्पांच्या जवळ असेन आणि नीतच्या हातात खेळत राहीन. जेव्हा मी काहीही करेन ना, तेव्हा सगळेजण फक्त माझ्याचकडे लक्ष देतील. मला कुणी ओरडणार नाही, मला उलट तर बोलणारच नाही आणि कुणी मला मारणार सुद्धा नाही. जेव्हा मी मोबाईल बनेन ना, तेव्हा पप्पा कितीही कामात असले तर आधी माझ्याकडे लक्ष देतील आणि आई कितीही चिडली तरी ती रागावणार नाही, उलट ती मला सोबत ठेवेल. आणि नीत सुद्धा मी तिच्या सोबत असावं म्हणून ती आई पप्पांशी भांडण करेल, मला जवळ आणण्यासाठी हट्ट करेल आणि सगळेजण माझी काळजी घेतील. आणि मी जर पडलो ना तर सगळेजण मला धावत उचलतील आणि मला मला कुठे काही लागलंय का याची आधी काळजी करतील. आणि माझा बेस्ट फ्रेंड आधी सुद्धा माझ्याबरोबर रोज खेळेल. आई म्हणते की मला मोबाईल मधलं काही सुद्धा येत नाही, म्हणून ती तिच्या मैत्रिणींना मला दाखवत पण नाही. तिच्या मैत्रिणी तिच्यासोबत हसतात. पण मी जर मोबाईल झालो ना तर ती सगळ्या जणींना आनंदाने मला दाखवेल. पण हे सगळं होणारच नाही, कारण कारण मी जिवंत आहे ना.
मोबाईल निर्जीव आहे तरी त्याला सगळेजण महत्व देतात, पण मी आता बदलणार आहे. मी सुद्धा मोबाईल होणार आहे. मला अगदी आवडलं नाही तरी सुद्धा मी मोबाईल होणार आहे. मी मोबाईल होणार आहे.
मम्मी, मी तुला जसं पाहिजे तसंच होणार. आता मी मोबाईलच होणार.